नमस्कार, मी अमोल. महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत. पाहूयात राधानगरी अपडेट. पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढत असून घाटमाथ्यावर देखील मुसळधार पाऊस पडत आहे. कोल्हापूर शहर व संपूर्ण जिल्ह्यामध्ये पाऊस चांगलाच हजेरी लावताना दिसतोय. राधानगरी धरण परिसरातही सातत्याने पाऊस पडत असल्यामुळे राधानगरी धरणाच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. आज सकाळी हाती आलेल्या माहितीनुसार राधानगरी धरणाची पाणी पातळी ही 326.60 मीटर इतकी झाली असून धरणाचा पाणी साठा हा 5.11 TMC इतका झाला आहे. त्याचबरोबर राधानगरी धरण सध्या 61.20% भरलं आहे. राधानगरी धरणाच्या BOTमधून 1600 क्युसेकने विसर्ग सुरू असून धरणाच्या सेवाद्वारातून 1500 क्युसेकने विसर्ग सुरू आहे. त्यामुळे सध्या राधानगरी धरणातून एकूण 3100 क्युसेकने भोगावती नदीपात्रात विसर्ग सुरू आहे. राधानगरी धरण परिसरात काल 116 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून संपूर्ण जिल्ह्यामध्ये 796 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पावसासंदर्भात राधानगरी धरणाच्या नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आताच महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा.